नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत हे असे अनारसे. तर एकदम स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, आपल्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. तर ह्या गौराईला ह्या अशा पद्धतीने बनवून पहा. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर अशा पद्धतीने बनवा, नक्की तुम्हाला जमतील. गौराईला नैवेद्यासाठी अनारसे महत्त्वाचे असतात, बनवायलाच हवेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि सविस्तर कृती परफेक्ट प्रमाण आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा. एक मोडून दाखवते, बघू शकता कशी मस्त जाळी पडलेली आहे. अनारसा म्हटलं की अशी जाळी हवीच. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्याला अनारशासाठी अर्धा किलो तांदूळ भिजत घालायचे. हे इंद्रायणी तांदूळ आहे, तर नवीन तांदूळ आहे, जास्त जुना तांदूळ नाही वापरायचा, कुठलाही चालतो, रेशनचा, आंबे मोहर. तर याला धुवून घ्यायचे, असे मस्त जाळीदार होतात अनारसे. आता आपल्याला भिजत ठेवायचे. तर या अगोदर पण मी व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत अनारशाचे, गुळाचे अनारसे, रेशनच्या तांदळाचे अनारसे, इंद्रायणी तांदळाचे अनारसे. ह्यामध्ये घालायचे पाणी आणि ह्याला तर झाकून ठेवायचं. आपल्याला आता 3 दिवसासाठी असे भिजू द्यायचे आणि चौथ्या दिवशी काढायचे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची की रोज पाणी बदलायचं, त्याचं काय मी शूट करणार नाही आहे. तर रोज पाणी बदलल्यामुळं काय होतं ना, आपल्या तांदळाचा खराब वास येत नाही, नाहीतर मग पिठाचा खूप खराब वास येतो, आंबूस आंबूस लागतात. तर रोज पाणी जर चेंज केलं तर एकदम मस्त होतात. तर आता आपण थेट चौथ्या दिवशी पाहूया. तर हे तांदूळ भिजून घालून 3 दिवस झालेत, आज चौथा दिवस आहे. ह्याचं रोज पाणी चेंज केलं, त्यातलं पहिलं पाणी काढून घेतलं, अजून 2 वेळा धुवून काढायचे स्वच्छ. 3 दिवस भिजल्यानंतर चौथ्या दिवशी काढायचे, पोस्ट केलेले आहेत. तर आता परत ह्यामधलं पाणी काढायचे आणि ह्याला आता चाळणीवर निथळण्यासाठी काढून घ्यायचे.
3 दिवस धुतल्यामुळे काय होतं, आंबटसर वास येत नाही आपला अनारसेचा. त्यामुळे रोज पाणी काढायचं आणि नवीन टाकायचं. हे अर्धा किलो तांदूळ आहेत, म्हणजे 2 कप. ह्याला आता आपल्याला फॅनच्या हवेखाली अर्धा तास सुकवून घ्यायचे, जास्त कोरडे नाही करायचे. तर हे तांदूळ फॅनच्या हवेखाली अर्धा तास सुकवलेले आहेत. हे असे म्हणजे अशी जर मूठ धरली तर थोडेसे असे हाताला चिकटले पाहिजेत, इतपतच आपल्याला ते सुकवायचे. जास्त कडक जर केले तर आपले अनारसे कडक होतात. त्यामुळे आता ह्याला व्यवस्थित झालेले आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, मिक्सर ग्राइंडरमध्ये. तर ह्याला आता मिक्सर ग्राइंडरमध्ये आपल्याला बारीक काळ करून घ्यायचे. हे काय ओले असल्यामुळे गिरणीवरती नाही दळून मिळत आणि एकदम बारीक पीठ करून घ्यायचे. तर ह्याला असं बारीक करून घेतले. तर आता हे असं बारीक झाले, ह्याला एकदम बारीक गाळणीने गाळून घ्यायचे. ही गव्हाचं पीठ चाळायची जी असते ना त्याने, किंवा आम्ही सुजीची चाळणी म्हणतो. ह्याला आता पीठ आपल्याला मोजून घ्यायचे गूळ घालण्यासाठी. 2 कप. तर हे अनारशाचं पीठ आपल्याला ह्यामध्ये घ्यायचं आहे. 3.5 कप पीठ आहे, तर हा 1.5 कप गूळ घालायचा आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचे. जास्त दिवस भिजवण्याची गरज नाही, एक दिवसामध्ये तयार होतात. तर मी एकच दिवस भिजवत असते आणि दुसऱ्या दिवशी बनवायचे. आणि पीठ तयार करून ठेवल्यानंतर ते महिनाभर टिकतं. बाहेर असं ठेवलं तरी मिक्स करून घेतले. ह्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचे आणि अर्ध्याच पिठाचे आपल्याला अनारसे बनवायचे, सर्व पिठाचे नाही. असं पीठ फ्रीजमध्ये महिन्यापेक्षा जास्त राहतं, गूळ जरी मिक्स केला तरीसुद्धा. फक्त गूळ फ्रेश हवा आहे आणि फ्रीजशिवाय बाहेर ठेवलं तरी 15 दिवस 3 आठवडे ते छान राहतं. तर आता ह्याला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला,
अशा प्रकारे आपल्याला सर्व पीठ व्यवस्थित मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचे आणि एक दिवसासाठी आपल्याला त्याला भिजत ठेवायचे.
जास्त नाही फिरवायचे.
तर आता हे अनारसेचं पीठ आपण काल बनवून ठेवलं होतं, ह्यातलं अर्ध काढून घ्यायचं आहे, ह्याला मळून घ्यायचं आहे. अशी गोळी करून बघायची. परफेक्ट झालेले पीठ आपलं आता बनवून तळून घ्यायचे. तर आपल्याला आता सारखे होण्यासाठी ह्याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या. अनारसे बनवण्याची प्रत्येकाची आपली वेगळी पद्धत असते. आता 5 दिवस झाले, मस्त बनलेले आहेत. आपण थोडंसं तूप घालूया, थोडंसं असं पसरून घ्यायचं. ह्यामध्ये केळी जर घातली तर एकदम मस्त चव लागते, पण गरज नाही. थोडंसं जरी पातळ झालं ना तरी आपले अनारसे हसतील, ते व्यवस्थित होणार नाही. हसतील म्हणजे ते विरतील. तुपाने पण छान चव लागते. आपण तेलामध्येच तळायचेत, तुपामध्ये तळले तरी चालतात, खूप छान लागतात तुपामध्ये. मस्त झालंय तुपाने, बघू शकता मस्त छान चकाकी आलेली पिठाला. आता आपल्याला ज्या आकारात बनवायचे छोटे मोठे तशा गोळ्या बनवून घ्यायच्या अशा, म्हणजे सगळे एका आकारात येतील. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी, प्रमाणबद्ध साध्या सोप्या रेसिपी असतात. तर ह्या पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एकदम साध्या सोप्या रेसिपी असतात, पटकन कुणालाही जमतील अशा स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली असते आणि प्रमाणसुद्धा योग्य असते. तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल.
तर अशाच पद्धतीने सर्व बनवून घ्यायच्यात गोळ्या. तर आता ह्याच्यामध्ये खसखस घेतली, आपल्याला अनारसे बनवून घ्यायचे. जर असं करायचं आणि थोडंसं तेलाचा हात लावायचा वरतून. अनारसे कुणाचेही चुकू शकतात कधीही, किती सुगरण असेल तरी. थोडं जरी प्रमाण इकडे तिकडे झालं ना तरीसुद्धा बिघडतात, पण असं प्रमाणाने करा, बरोबर होतात. प्रमाण असंच घ्या. तर आता हे असे दोन बनवले, आता तळून घ्यायचेत आपल्याला. जास्त बनवून नाही ठेवायचे, नाही तर ते चिकटतात. तर आता तेल तापलेले, त्यामध्ये आपल्याला अनारसे सोडून घ्यायचे. तेल जास्त कडकडीत नाही तापू द्यायचे आणि ह्याला लो फ्लेमवरती तळून घ्यायचे. वा, बघू शकता कशी मस्त जाळी पडलेली इथे. काही जास्त दिवस भिजू द्यायची गरज नाही, काही नाही. 4 दिवसात आपले अनारसे तयार होतात. हे असं थोडं थोडं तेल वरती टाकायचे आणि पलटून घ्यायचे. नाही पलटिलं तरी पण चालतं, पण मी असेच पलटून मस्त तळून घेत असते. या अगोदर पण खूप सारे मी अनारसेचे रेसिपी शेअर केलेले आहेत आणि सर्वांना आवडल्या पण आहेत. छान प्रतिसाद दिलेला आहे सर्वांनी. काय मस्त झालं बा, बघू शकता कशी छान अशी जाळी पडलेली आहे. असा कुठला पदार्थ बनवला आणि तो व्यवस्थित झाला की खूप छान वाटतं. बघू शकता, वा जबरदस्त. आणि अनारशामध्ये जरा थोडंसं तेल येतं जास्त, तर आपण ते निथळण्यासाठी अशी गाळणीमध्ये काढून घ्यायचे. तर अजून एक तळून दाखवते. ही आमच्या आजीच्या हातची पद्धत आहे अनारसे बनवण्याची.
मस्त जाळी पडली याला पण. तर मस्त आता हे पण तळून झालंय, बघू शकता. वा, क्या बात है, अफलातून दिसतंय. कशी जणू अशी डिझाईन काढल्यासारखं दिसतायत. तर अशाच पद्धतीने सर्व बनवून वरवर तळावे लागतात, जास्त बनवून नाही ठेवता येत हे. तर मी आता बनवून तळून घेते सर्व. तर हे आपले अनारसे मस्त असे तळून झालेले आहेत, बघू शकता. अनारसे असावेत तर असे मस्त जाळीदार, बघू शकता, खूप छान झालेले. एक तोडून दाखवते, बघू शकता आतमध्ये कशी मस्त जाळी पडलेली आहे. अनारशाला जर जाळी पडली तरच ते छान लागतात आणि बनतात पण मस्त असे. तर या गौरीला हे अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तर आपले हे गौरीसाठी अनारसे तयार आहेत. तर बघू शकता मस्त झालेत हे. पाव किलो तांदळामध्ये एवढे बनतात, किंवा अजून जर छोटे बनवले तर अजून 3-4 बनतील, पण हे परफेक्ट बनलेले आहेत. तर अशा पद्धतीने या गौराईला नक्की या पद्धतीने बनवून पहा आणि कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.